मुख्यमंत्र्यांनी केवायसी रद्द करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले. आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी बैठकीत सांगितले. राज्यातील सर्वच शेतकरी बांधवाची आज खऱ्या अर्थाने भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपली, कारण पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता एकत्रितपणे चार हजार रुपये आजपासून वाटप करण्यास सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, पीएम किसानचे लाभार्थी असतील, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यात या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप होत आहेत. खऱ्या अर्थाने सर्व शेतकरी बांधवांचे दोन्ही हप्त्यांची प्रतीक्षा संपत आहे. तर या ठिकाणी आज कोणकोणत्या जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली आहे, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप होतील आणि परवा दिवशी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप होणार आहेत, तर याची संपूर्ण सविस्तरपणे माहिती आज आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही खरोखर नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल, पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमची या ठिकाणी भरपूर दिवसांची प्रतीक्षा सुद्धा संपत आहे, कारण तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप होत आहेत. जरी शेतकरी बांधवांची दिवाळी गोड झाली नसली तरी सुद्धा या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वाटपाला सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. कारण भरपूर शेतकरी बांधव आशा लावून बसले होते की दिवाळीला दोन्ही हप्ते वाटप होतील, जेणेकरून आपली दिवाळी गोड होईल. परंतु शेतकरी बांधवांना दिवाळीमध्ये दुसऱ्या योजनांचे पैसे वाटप करायचे होते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या मध्ये या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे पैसे वाटप झाले नव्हते. म्हणजे शेतकरी बांधवांना दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीमध्ये दुसऱ्या सरकारी योजनांचे पैसे जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली होती. त्यामुळे दिवाळीच्या वेळेस या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पीएमचा हप्ता वाटप करण्यात आलेला नव्हता. परंतु शेतकरी बांधवांना आजपासून सरकारने मान्यता दिलेली आहे, त्यामुळे राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे आजपासून वाटप करायला सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. खऱ्या अर्थाने राज्यातील सरासरी दोन कोटी सव्वीस लाख शेतकरी बांधवांची या ठिकाणी भरपूर दिवसांची दोन्ही हप्त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सरासरी सात हप्ते जमा झाले आहेत. म्हणजेच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सात हप्त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत चौदा हजार रुपये जमा झाले आहेत. आणि त्याचप्रमाणे पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत वीस हप्ते सुद्धा जमा झाले आहेत, म्हणजेच वीस हप्त्यांचे चाळीस हजार रुपये सुद्धा जमा या ठिकाणी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी शेतकरी बांधवांचे जे काही अतोनात पावसामुळे नुकसान होत असते, नैसर्गिक आपत्त्यांमुळे नुकसान होत असते, तर अशा प्रकारचे नुकसान झालेले असते, त्यामुळे शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळावा.
शेतकरी बांधवांना कुठेतरी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मदत मिळावी यासाठी या दोन्ही योजना सुरू करण्यात आल्या होत्या. परंतु शेतकरी बांधवांनो, या दोन्ही योजनांमध्ये गरजू शेतकरी बांधवांनी अर्ज केले नव्हते. परंतु या ठिकाणी जे काही चालक माणसं होते, जे चालक शेतकरी बांधव होते, तर त्यांनी काय केलं की नकली बनावट कागदपत्र तयार केले, या ठिकाणी अर्ज केला आणि या योजनेचा प्राथमिक स्वरूपामध्ये लाभ घेत आहेत. परंतु शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी काळजी करायची गरज नाही, कारण या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी काही पात्रता सुद्धा लावण्यात आली आहेत.
ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेमध्ये केवायसीची अट लावलेली आहे, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी, पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सुद्धा या ठिकाणी काही महत्त्वाच्या पात्रता सुद्धा लावण्यात आली आहेत. जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील, जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील त्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. परंतु जे जे शेतकरी बांधव पात्रतांमध्ये आणि नियमामध्ये अटीमध्ये बसत नसतील तर अशा शेतकरी बांधवांना पैसे येणार नाहीत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला पैसे वाटप होणार नाहीत. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जिल्ह्यांची आणि बँकांची यादी या ठिकाणी मी वाचून दाखवणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जिल्ह्यांची आणि बँकांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ अजिबात बंद करू नका. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यामधील सरासरी बावन्न लाख शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, पीएम किसान योजनेचे सुद्धा लाभार्थी आहेत. म्हणजेच राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात. पीएमच्या माध्यमातून सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात. म्हणजेच या दोन्ही योजनांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षाला प्रत्येक शेतकरी बांधवांना बारा हजार रुपये सुद्धा वाटप होत असतात. बघा शेतकरी बांधवांनो, जे जे शेतकरी बांधव खरोखर नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत, तर त्यांना यापुढे काळजी करायची गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे वाटप करण्याचे आदेश आता राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून देण्यात आले आहेत. त्यामुळे आता कोणत्याही शेतकरी बांधवांनी काळजीसुद्धा करायची गरज नाही. बघा शेतकरी बांधवांनो, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील अशा पद्धतीने भरपूर बातम्या आल्या होत्या. परंतु यापुढे शेतकरी बांधवांनो, अशा बातम्या पाहायची गरज भासणार नाही. प्रत्यक्षामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी वाटपाला सुरुवातसुद्धा करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून या ठिकाणी मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामध्ये या ठिकाणी महत्त्वाच्या बैठका पार पडल्या होत्या.
केंद्राची कॅबिनेटची बैठक पार पडली आणि आपल्या राज्याची या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली होती. म्हणजेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषीमंत्री या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे, त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारताचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान, तर यांच्यामध्ये या ठिकाणी कॅबिनेटची आणि मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली. कॅबिनेटच्या बैठकीच्या माध्यमातून पीएमचा एकविसावा हप्ता सोडला आणि या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजे शेतकरी बांधवांना या ठिकाणी दोन्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमधून म्हणजेच दोन्ही हप्त्याचे एकूण चार हजार रुपये या ठिकाणी वाटपसुद्धा होतच आहेत. यापुढे कोणत्याही शेतकरी बांधवाला काळजी करायची गरजसुद्धा भासणार नाही. परंतु शेतकरी बांधवांनी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होतील, कोणत्या शेतकरी बांधवांना पैसे वाटप होणार नाहीत, त्याचीच माहिती या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ही माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, अन्यथा तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण आजच्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी पाहून घेऊयात.
लगेचच उद्याच्या जिल्ह्यांची यादी आणि परवाच्या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहोत. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि परवा दिवशी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहेत त्याचीच माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार या बँकांमध्ये आणि या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत. म्हणजे शेतकरी बांधवांनो, कोणकोणत्या बँकांमध्ये पैसे येणार नाहीत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत तर याची सुद्धा माहिती या ठिकाणी पाहून घेणार आहोत. कारण ज्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहोत. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये ज्या बँकांमध्ये पैसे येणार नाहीत अशा जिल्ह्यांची आणि अशा बँकांची यादीसुद्धा पाहून घेणार आहोत. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जरी तुमची दिवाळी गोड झालेली नसली तरीसुद्धा या ठिकाणी आजपासून पैसे वाटप होत आहेत. परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे वाटप होत आहेत, कोणाला पैसे मिळणार नाहीत याची माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, अन्यथा सर्व शेतकरी बांधवांना पैसे वाटप होऊन जातील. फक्त तुमच्याच खात्यामध्ये पैसे जमवण्यासाठी अडथळा सुद्धा निर्माण होऊ शकतो. बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, त्यानंतर अकोला जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, हिंगोली आहे, सातारा आहे. त्या ठिकाणी असे जे काही जिल्हे आहेत तर हे शेतकरी बांधवांचे जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. म्हणजे सकाळपासून हे पैसे वाटप होणार होते, परंतु सकाळी काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे सकाळी हे पैसे आले नव्हते. परंतु आता या ठिकाणी पाच मिनिटापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झाली आहे. शेतकरी बांधवांची दोन्ही हप्त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपायला सुरुवात सुद्धा झाली आहे. यापुढे कोणत्या शेतकरी बांधवांना काळजी करण्याची गरज नाही.
खटाखट पैसे वाटप होत आहेत. निधी वाटपाला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या ठिकाणी कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार जे जे शेतकरी बांधव पाच नियमामध्ये पाच अटीमध्ये बसत असतील त्यांना पैसे वाटप होतील, परंतु जे शेतकरी बांधव पात्रतेमध्ये अटीमध्ये शर्तीमध्ये बसत नसतील त्यांना पैसे या ठिकाणी येणार नाहीत. त्यांनी बँकेच्या मेसेजची वाट पाहून सुद्धा काही उपयोग होणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार त्याच्यामध्ये जी काही पहिली पात्रता लावण्यात आली आहे ती पहिली पात्रता म्हणजे ते शेतकरी बांधव महाराष्ट्र राज्याचे रहिवाशी असायला पाहिजे, उत्पन्न कमी असायला पाहिजे, घरामधील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नसायला पाहिजे. तर बघा, अशा ज्या काही महत्त्वाच्या पात्रता लावल्या आहेत तर या पात्रता या ठिकाणी महत्त्वाच्या ठरणार आहेत. बघा, जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर पैसे वाटप होतील, परंतु शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत नसाल तर तुम्हाला पैसे वाटप होणार नाहीत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी पात्रतेमध्ये बसत आहात का, नियमामध्ये बसत आहात का हे पाहणंसुद्धा तेवढेच गरजेचं असणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएमच्या एकविसाव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ही अपडेट तुम्हाला सुद्धा दिलेली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यतासुद्धा वर्तवण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस, तर काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, तर काही जिल्ह्यांमध्ये आभाळ फुटण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शेती कामासाठी गेलेले असाल तर लवकरात लवकर घरी तुम्ही यायचं असे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.